संबंधित आहे? एकदम IMP प्रश्न आहे. तर संकल्प गुप्ता हा खेळाडू बघा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहेत आणि हा कोणत्या राज्यामधील आहे? तर आपल्या महाराष्ट्रामधील संकल्प गुप्ता हा खेळाडू आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, नवीन मलिक. काय प्रश्न आहे बघा, नवीन मलिक हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. कुस्ती म्हटलं काय आलं बघा, हरियाणा. लक्षात ठेवा, हरियाणा या राज्यामधील हा खेळाडू आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, विनेश फोगट हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोण? विनेश फोगट. तर विनेश फोगट हा बघा ऑप्शन्स क्रमांक बी कुस्ती. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक सी, बी नाही सी, कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला कुस्ती. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. परख काय आहे? परख हे काय आहे? तर बघा परख काय भानगड आहे? तर भारतामधील पहिले राष्ट्रीय मूल्यांकन नियामक हे काय बघा परख आहे. लक्षात ठेवा परख 2023मध्ये हे जारी करण्यात आलेले आहे बघा. परखचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, Performance Assessment Review and Analysis Knowledge for Holistic Development. लक्षात ठेवा, हॉलिस्टिक डेव्हलपमेंट. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, स्टार मारून लिहून ठेवा मित्रांनो, लगेच लगे आपल्या भेजामध्ये एकदम फिट करून ठेवा. 66वा महाराष्ट्र केसरी कोण बनलेला आहे? 66वा महाराष्ट्र केसरी कोण बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पैलवान सिकंदर शेख. लक्षात ठेवा, सिकंदर शेख. तर बघा 64वी साताऱ्यामध्ये झाली होती, त्या ठिकाणी कोणी जिंकली होती? पृथ्वीराज पाटील 2022मध्ये. 65वी कोणी जिंकली होती? 65वी तर शिवराज राक्षेने जिंकली होती. आणि 66वी पुणे या ठिकाणी झाली आणि विजेता कोण आहे बघा, सिकंदर शेख. आपल्याला 65 पण लक्षात ठेवायचं आहे कोण आहे? शिवराज राक्षे. आणि 66वा महाराष्ट्र केसरी कोण आहे? सिकंदर शेख. हे दोन्ही पण पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा शेवटच्या क्षणी बघा आपण पेपरच्या वेळेस ज्यावेळेस आपण बुस्टर अभ्यास करतो तो एकदम आपला असा असतो बघा, कलाटणी देणारा अभ्यास असतो. त्यामुळे मित्रांनो एक एक मार्क महत्त्वाचा आहे, कारण की आपण पुन्हा पुन्हा पेपर देत नसतो, टाईम नसतो आपल्याला इथून पुढचा. त्यामुळे ज्यांना घ्यायचे असतील बघा त्यांनी घ्यास मित्रांनो. 149 रुपयामध्ये आपण त्या नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत. आपला जो काही नंबर आहे बघा व्हॉट्सअपला, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता मला. तर बघा RTI हा कायदा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्याआधी कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आला होता? तर हा तमिळनाडू राज्यामध्ये लागू करण्यात आला होता. लक्षात ठेवा, तमिळनाडू राज्यामध्ये. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे बघा, नवीन शतकामधील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होते? तर बघा जे काही नवीन शतकामधील राजा मिहीर भोज, कोण? राजा मिहीर भोज हे कोणत्या घराण्याशी संबंधित होते? तर बघा प्रतिहार घराणे. लक्षात ठेवा, प्रतिहार घराण्याशी संबंधित होते. लक्षात ठेवायचं आपल्याला. तर प्रतिष्ठान घराणे, कुशल घराणे हे जे काही महत्त्वाचे घराणे आहेत हे एकदा रिव्हिजन करून जायचे आहेत, आपल्याला नोट्समध्ये मिळून जातील.
तर बघा पुन्हा कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे? तर बघा कोसला महत्त्वाचे कादंबरी, पुस्तक, लेखक हे सगळं आपल्या नोट्समध्ये अवेलेबल आहे. तर कोसला या कादंबरीचे लेखक आहेत बघा भालचंद्र नेमाडे. लक्षात ठेवा, भालचंद्र नेमाडे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत. लक्षात ठेवा, कोसला या कादंबरीचे लेखक आहेत. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पाणी. तर पाणी या शब्दाला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? जल आहे बघा, लक्षात ठेवा जल, जल तर नाही या ठिकाणी, परंतु सलील सुद्धा आहे. लक्षात ठेवा, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल बघा, सलील असा होईल. समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे काय करायचं बघा, रविवारी किंवा एक तासाभरामध्ये सगळ्याला रिव्हिजन मारून टाकायची, उठायचंच नाही जवळ रिव्हिजन होत नाही तवर. बघा आपले मार्क या ठिकाणीच परफेक्ट होऊन जातील. भारतामधील जे काही थरचं वाळवंट आहे भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर बघा भारतामधील थरचं वाळवंट बघा भारताच्या वायव्य दिशेला आहे. लक्षात ठेवा, भारतामधील जे काही थर वाळवंट आहे, कोणतं थर वाळवंट हे भारताच्या वायव्य दिशेला स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती? तर मित्रांनो 2011ची जी काही जनगणना आहे यावर सुद्धा आपल्याकडे PDF notes आहेत. तर बघा 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती बघा, 382. लक्षात ठेवायचं आपल्याला किती होती. तर बघा 2011ची जी काही जनगणना झाली होती त्यामध्ये लोकसंख्येची घनता होती बघा 382. लक्षात ठेवा 382. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. महत्त्वाचा म्हणजे आता या ठिकाणी लोकसंख्या विचारली, त्याच्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार लिंग गुणोत्तर विचारतील, काही पण विचारू शकतात. त्यामुळे ते नोट्स तुम्हाला म्हटलं क्विक बूस्टर किती फायद्याचं आहे. त्याच्यानंतर बघा RTI अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जो काय RTI अधिनियम आहे मित्रांनो हा 2005मध्ये, लक्षात ठेवा 2005मध्ये हा पारित झाला होता. लक्षात ठेवा RTI अधिनियम 2005मध्ये पारित झालेला होता. नेक्स्ट बघा, अचल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बघा पर्वत. लक्षात ठेवा पर्वत. अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पर्वत. पुढचा प्रश्न आहे, कंठस्नान घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ एकदम सोपा आहे बघा. कंठस्नान घालणे म्हणजे काय? ठार मारणे किंवा जीवे मारणे, मृत्यूचे घाट उतरणे. लक्षात ठेवा कंठस्नान घालणे म्हणजे काय? ठार मारून टाकले, मृत्युमुखी पाडणे. पुढचा प्रश्न आहे, न कर्त्याचा वार या ठिकाणी म्हणीचा अर्थ विचारलाय. न कर्त्याचा वार या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर या म्हणीचा अर्थ काय बघा, काम करावायचे नसल्यास सबूत सांगून टाळणे. न कर्त्याचा वार म्हणजे काय? काम करायचे नसल्यास सबूत सांगून टाळणे. नेक्स्ट बघा, लक्ष्मी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर लक्ष्मी म्हणजेच काय? धन.
धन, संपत्ती, प्रॉपर्टी, लक्षात ठेवा पैसा. लक्ष्मी म्हणजे काय? संपत्ती. याचा समानार्थी शब्द होईल संपत्ती. नेक्स्ट पहा, साबरमती हा जो काही प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणता? साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा हा गुजरात राज्यामध्ये आहे. कोणत्या? गुजरात राज्यामध्ये. महत्त्वाचे प्रकल्प, धरणं हे सगळं आपलं फाट असलं पाहिजे. हे बघा सर्व परीक्षेला विचारलं जातं. पोलीस भरती म्हणा, तलाठी भरती म्हणा, यावर हमखास प्रश्न विचारला जातो. जर स्पर्धा परीक्षा करायची असेल तर हे पाठ पाहिजे. साबरमती हा प्रकल्प कुठे आहे? गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा गुजरात. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा भारतातील सर्वाधिक लांबीचा जो काय राष्ट्रीय महामार्ग आहे हा NH 44 हा आहे. कोणता? NH 44. लक्षात ठेवा भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? NH 44. Next पहा, अमृत बाजार पत्रिका. काय प्रश्न आहे? अमृत बाजार पत्रिका हे जे काय वर्तमानपत्र आहे हे कोणत्या नेत्याचे मुखपत्र बनलं होतं? तर जे काय बघा अमृत बाजार पत्रिका आहे हे जहालवादी नेते, लक्षात ठेवायचं आपल्याला, जहालवादी नेते यांचं काय बनलं होतं? मुखपत्र बनलं होतं. लक्षात ठेवा अमृत बाजार पत्रिका. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीन के ऊपर, भारताचा घटनात्मक विकासाची जी काही सुरुवात आहे ही कोणत्या कायद्याने झाली? तर भारताच्या घटनात्मक विकासाची जी काही सुरुवात आहे ही बघा 1773, लक्षात ठेवा 1773 या कायद्याने झाली. भारताच्या घटनात्मक विकासाची जी काही सुरुवात आहे ही कोणत्या कायद्याने झाली? तर 1773, लक्षात ठेवायचं आपल्याला 1773 या कायद्याने झालेली आहे. नेक्स्ट बघा, भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहे यांच्या संबंधित कोणतं कलम आहे? बघा कलमावर प्रश्न, भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहे यांच्या संदर्भामध्ये कोणतं कलम आहे? तर कलम 63, लक्षात ठेवायचं आपल्याला, कलम 63 हे भारताचे उपराष्ट्रपती, लक्षात ठेवायचं आहे, उपराष्ट्रपती संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो? तर मलेरिया, लक्षात ठेवायचं आपल्याला मलेरिया. घटनेचे एकूण किती भाग आहेत? एकदम IMP प्रश्न आहे, राज्य घटनेचे एकूण किती भाग आहेत? तर बघा संविधानावरती एकदम बेसिक बेसिक प्रश्न विचारले जात आहेत, ते बघा जबरदस्तपणे आपल्याला रिव्हिजन करायची. तर 25 भाग आणि 12 अनुसूची आहेत. लक्षात ठेवायचं आहे, राज्यघटनेचे किती भाग आहेत? तर 25 भाग आणि 12 अनुसूची आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, बक्सरची लढाई ही कोणत्या राज्यामध्ये झाली होती? काय प्रश्न आहे, बक्सरची लढाई कोणत्या राज्यात झाली होती? तर बिहार, ऑप्शन क्रमांक नाही, बिहार या ठिकाणी बघा बक्सरची लढाई झाली, लक्षात ठेवा बिहार. नेक्स्ट बघा, कार्य मोजण्याचं SI एकक कोणतं आहे? काय प्रश्न आहे? कार्य मोजण्याचं SI पद्धतीमधील एकक कोणतं आहे? तर कार्य मोजण्याचं SI पद्धतीतील एकक आहे बघा जूल. लक्षात ठेवा जूल. नाट्यशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? कोणता? नाट्यशास्त्र हा जो काय ग्रंथ आहे हा कोणी लिहिला आहे? तर भरत मुनींनी नाट्यशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जास्त जे काही द्विशतक आहे ते कोणी बनवलेले आहेत? तर रोहित शर्माने बनवलेले आहेत. KM Jadhav हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? KM Jadhav तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर महात्मा फुले यांचा जन्म बघा पुणेमध्ये झाला. लक्षात ठेवा, पुण्यामध्ये महात्मा फुले यांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न आलता, स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही कोणत्या वर्षी झाली होती? आपल्याला विचारलंय स्वतंत्र भारताची, लक्षात ठेवायचं, स्वतंत्र भारताची विचारली तर 1951मध्ये स्वतंत्र भारताची जनगणना झाली होती. पुढचा प्रश्न आहे, आरोग्य विभागाशी संबंधित योजना खालीलपैकी कोणती आहे? तर आरोग्य विभागाशी संबंधित योजना कोणती बघा, महात्मा फुले जन आरोग्य योजना. लक्षात ठेवा, महात्मा फुले जन आरोग्य योजना. पुढचा प्रश्न आहे, भारताने सध्या कोणत्या नेटवर्क प्रणालीचा अवलंब केला आहे? तर 5G network. लक्षात ठेवा, 5G network प्रणालीचा अवलंब केलेला आहे. IIT बँगलोरमध्ये जो काही परम सुपर कॉम्प्युटर आहे हा कोणत्या योजनेअंतर्गत विकसित केलेला आहे? तर IIT बँगलोरमध्ये परम सुपर कॉम्प्युटर हा राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटर मिशनद्वारे हा या ठिकाणी विकसित केलेला आहे. भारतामधील पहिलं कार्बनमुक्त गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हिमाचल प्रदेश. लक्षात ठेवायचं आपल्याला, हिमाचल प्रदेश. तुर्कीमधून आलेले जे काही मुसलमान आहेत भारतामध्ये कोणत्या नावाने प्रसिद्ध झाले? तर बघा ते दिल्ली सल्तनत या नावाने प्रसिद्ध झाले. दिव्यांग विभाग स्थापन करणारं महाराष्ट्रामधील पहिलं शहर कोणतं आहे? तर नागपूर हे शहर पहिलं आहे. लक्षात ठेवा, दिव्यांग विभाग स्थापन करणारं महाराष्ट्रातील पहिलं शहर नागपूर. सार्वजनिक प्राधिकारी हे पद कोणत्या गटामध्ये येत नाही? तर गट अ मध्ये हे येत नाही. भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर भारताची पूर्व पश्चिम लांबी किती बघा, 2933 किलोमीटर आणि उत्तर दक्षिण विचारली तर बघा 3214 किलोमीटर. हे सुद्धा लक्षात ठेवा आपल्याला, उत्तर दक्षिण. तर बघा पुढचा प्रश्न आहे बघा, फळांच्या आतील बाजूस बियाणे म्हणजे फळाची कोणती अवस्था? तर आवृत्ती बीजी अवस्था असते. कोणती? आवृत्ती बीजी अवस्था. भारतामधील वाळवंट हे कोणत्या दिशेला आहे? तर पश्चिम या दिशेला भारतामधील वाळवंट आहे.
मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर अर्जुन मुंडा यांची बघा भारताचे नवीन कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी नियुक्ती झालेली. अर्जुन मुंडा हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर बघा हे झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री होते. लक्षात ठेवायचं आपल्याला, अर्जुन मुंडा हे झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री होते. पुढचा प्रश्न बघा, टाइम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year 2023 हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? टाइम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year 2023 हा पुरस्कार मिळालेला आहे बघा टेलर स्विफ्ट यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. लक्षात ठेवा, टेलर स्विफ्ट यांना. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी देवेंद्र कुमार उपाध्याय. लक्षात ठेवायचं आपल्याला, एकदम IMP प्रश्न आहे. देवेंद्र कुमार उपाध्याय यांची निवड झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, मुंबई उच्च न्यायालयाची मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली? देवेंद्र कुमार उपाध्याय. तर मित्रांनो, एकदम महत्त्वाच्या जिल्हा न्यायालय भरती TCS पॅटर्ननुसार जे काही प्रश्न असतील मित्रांनो, ते आपण बनवलेले आहेत. हे प्रश्न आपल्याला 149 रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो. हे 149 रुपये आपले एकदम योग्य ठिकाणी लागणार आहेत. कुठल्याही प्रकारे आपली फसवणूक होणार नाही. हे पैसे बघा तुम्हाला 8275558283 तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरला सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला काही सेकंदामध्येच बघा हे प्रश्न मिळून जातील आणि तुमचा अभ्यास एकदम योग्य डायरेक्शनने होईल. आत्ता पैशाकडे बघितलं तर बघा आपल्याला भरपूर तोटा होणार आहे, कारण की आपले पैसे कुठे पण खर्चून जातात. त्यामुळे फक्त 149 रुपयामध्ये आपल्याला पूर्ण नोट्स मिळणार आहेत. त्यामुळे लगेच लगेच तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पुढचा प्रश्न काय बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जारी केलेलं 100 आणि 75 रुपयाचं नाण्याचं वजन किती ग्रॅम आहे? तर बघा 2.35 ग्रॅम इतकं आहे. किती बघा, 2.35 ग्रॅम इतकं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या नौदल युद्धनौकेचं नेतृत्व करणारी पहिली महिला कोण बनली आहे? तर भारताच्या नौदल युद्धनौकेचं नेतृत्व करणारी पहिली महिला बनलेली बघा प्रेरणा देवस्थळी. लक्षात ठेवायचं आपल्याला, प्रेरणा देवस्थळी. पुढचा प्रश्न आहे, फोर्ब्सने जाहीर केलेल्या जगातील 100 शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये निर्मला सीतारामन यांना कितवं स्थान मिळालं आहे? तर या ठिकाणी बघा 32वे स्थान मिळालेलं आहे. कितवं? 32वे स्थान मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, मिझोरमचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? मिझोरमचे नवीन मुख्यमंत्री म्हणून तर लक्षात ठेवायचं आपल्याला लाल दुहोमा. लक्षात ठेवा, लाल दुहोमा यांची निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ॲथलीट ऑफ इयर हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर लिओनेल मेस्सी यांना हा पुरस्कार मिळाला आहे. लक्षात ठेवा, ॲथलीट ऑफ the year हा पुरस्कार लिओनेल मेस्सीला मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मानवी हक्क दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 10 डिसेंबरला. लक्षात ठेवा, 10 डिसेंबरला जागतिक मानवी हक्क दिवस साजरा केला जातो. खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. 7 डिसेंबरला ध्वजदिन असतो, बरोबर आहे. 10 डिसेंबरला जागतिक मानवी हक्क दिवस असतो, एकदम बरोबर. 11 डिसेंबरला युनिसेफ दिवस असतो. 16 डिसेंबरला कारगिल दिवस असतो का? नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी चुकीची जोडी आहे.